दिनांक 19 जानेवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार हे मंगळवेढा दौऱ्यावर येणार आहेत. मंगळवेढा तालुक्यातील ज्येष्ठ नेते, धनश्री परिवाराचे प्रणेते प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे यांच्या कार्यक्रमानिमित्त शरद पवार साहेब येणार असल्याने, तसेच सीताराम साखर कारखाना हा सध्या काळुंगे सरांकडे असून त्यांच्या कन्या हा कारखाना अतिशय उत्तम आणि शिस्तबद्धपणे चालवत आहेत. त्याबद्दल परिसरातील शेतकरी व सभासद यांनी काळुंगे सर आणि त्यांच्या कन्या राजलक्ष्मी गायकवाड यांचे कौतुक देखील केले. परंतु सीताराम कारखाना हा कल्याणराव काळे यांनी उभा केला होता. दरम्यान हा कारखाना अडचणीत आल्यानंतर सुमारे 16,000 शेअर होल्डरचे अंदाजे 25 कोटी रुपये अद्याप परत मिळालेले नाहीत. यासाठी मागील अनेक दिवसांपासून ॲडव्होकेट दीपक पवार हे संघर्ष करत आहेत. दरम्यान हा कारखाना काळुंगे सरांकडे हस्तांतरित झाला तेव्हा देखील कल्याणराव काळे यांच्याकडून शेअरहोल्डर सभासदांना पैसे परत देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. परंतु अनेक जणांचे पैसे अद्याप परत मिळालेले नाहीत. या प्रकरणी कल्याणराव काळे यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता निर्माण झाली होती. महाविकास आघाडी सरकार असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हस्तक्षेप करून कारवाई रोखली होती. परंतु या सर्व घडामोडीत शेअरहोल्डर सभासदांचे पैसे मात्र अडकून पडले. सध्या हा कारखाना काळुंगे सर चालवत असून कारखाना उत्तम पद्धतीने सुरू आहे. शेतकऱ्यांनी भरलेले पैसे हे संस्थेला भरले होते, त्यामुळे आता संस्था चांगली चालली आहे. तर काळुंगे सरांकडे पैसे परत मिळतील या अपेक्षेने गेले असता त्यांनी कल्याणराव काळे यांच्याकडे बोट दाखवले आणि कल्याणराव काळे यांच्याकडून सध्या तरी पैसे मिळण्याची शक्यता दिसत नसल्यामुळे सभासद शेतकऱ्यांना फक्त आता शेतकऱ्यांचा जाणता राजा म्हटले जाणाऱ्या शरद पवार यांच्याकडूनच अपेक्षा आहेत. खासदार शरद पवार हे उद्या मंगळवेढ्यात येणार आहेत. सीताराम कारखाना सध्या काळुंगे यांच्याकडे आहे आणि शरद पवार हे केंद्रीय कृषी मंत्री होते, तसेच त्यांचे सहकारातले योगदानही मोठे आहे. त्यामुळे उद्या होणाऱ्या कार्यक्रमात खासदार शरद पवार हे सीताराम कारखान्याच्या संदर्भात काही विधान करतात का, याबाबत सीताराम कारखान्याच्या शेअरहोल्डर सभासदांमध्ये कमालीची उत्सुकता निर्माण झाली आहे. पवार साहेबांच्या तोंडूनही काही सकारात्मक शब्द मिळेल आणि आपले अडकलेले पैसे परत मिळतील यासाठी ते शरद पवार यांच्याकडे आशेने पाहत आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.